नमस्कार बालमित्रांनो, आज आपण साधे शब्द अर्थात ज्या शब्दांना काना, मात्रा, वेलांटी, उकार असं काहीही नाही अशा शब्दांचं वाचन करणार आहोत. इयत्ता पहिलीचे विद्यार्थी मुळाक्षर वाचायला लागले आहेत. आता त्यांना शब्द वाचनाचा सराव गरजेचा आहे. त्यांनी शब्द वाचन करावं यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना वाचनाच्या सरावाची आवश्यकता आहे त्यांचं वाचन चांगलं होण्यासाठी हा व्हिडिओ निश्चित आपल्याला मदत करणार आहे. सर्वांनी माझ्या पाठोपाठ शब्द वाचायचे आहेत. मी पुढे वाचतो, माझ्या पाठोपाठ तुम्ही वाचायचं आहे. अट, आग, आज, आड, आण, आत, आस, आई, ईद, ईश, उठ, ऊन, ऊस, एक, ऐक, ऐट, ओठ, ओढ, ओळ, अंक, अंत, कट, कण, कप, खग, खत, खळ, गज, गड, गर, घट, घड, घर, चढ, चर, चव, चल, छत, छळ, जग, जट, जम, झळ, ठग, डफ, ढग, तट, तण, तप, थर, दम, दल, दव, धन नख नथ नभ पण पळ पक्ष फट फळ बघ बल भय मन यश रस लय. आता तीन अक्षरी शब्द आहेत, त्यांचं वाचन करूया. अटक अभय कडक कमल खडक गजर गरज घटक घडण चपळ चमक छगन जखम जनक झटक झडप टणक ठळक डझन ढकल तनय तबक दगड दमट धडक धरणा नगर नजर पकड पदक फणस फरक बचत बटन भगत भगर मकर मदत यमक यटन रजत रयत लकब लहर वचक वचन शपथ शरद षटक सकल सहज हजर हळद हरण हवन. आता चार अक्षरी शब्द आहेत, त्यांचं वाचन करू. अकबर अवघड अडचण करवत कळकळ खटपट खलबत गणपत गलबत घणघण घरघर चटकन चटचट छमछम जनमत जळजळ झटकन झपझप टकमक टपटप ठकठक दगदग दडपण धडधड धपकन नटखट नरहर पटकन पडवळ फडफड सरपण. अशा पद्धतीने साधे शब्दांचं वाचन आपण केलं आहे. बालमित्रांनो, तुम्हाला वाचायला येतंय का नाही हे पाहण्यासाठी व्हिडिओचा आवाज पूर्ण कमी करा आणि नंतर तुम्ही एकट्यानं ह्या शब्दांचा पुन्हा एकदा वाचनाचा सराव करा. नाही जमलं तर व्हिडिओ पुन्हा पाहून आपण सराव करू शकतो. अशाच पद्धतीचे पुढील कानायुक्त, वेलांटीयुक्त शब्दांचे उकार, ऱ्हस्व उकार, दीर्घ उकार या सर्वांचे व्हिडिओ आपण चॅनलवर टाकणार आहोत. हे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. धन्यवाद.